मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण आपल्या मित्रमंडळीसोबत गोष्टी करत असतो. बरेचदा आपल्या विविध विषयावर चर्चासुद्धा असतात. समोरचे व्यक्ती बरेचदा त्यांचे मतसुद्धा व्यक्त करत असतात. पण जेही मत समोरचे व्यक्ती मांडतात त्याशी आपण समरस असू असे मात्र होत नाही. कधीकधी समोरचे व्यक्ती हे आपल्या मताच्या विरुद्ध मत मांडतात आणि त्यावेळेस आपली जी भावना आहे, विचार जे आहेत तर त्यांच्याविषयी बदलतात. किंवा आपण असंही म्हणतो की ते चांगले नाही, ते माझे हित जाणत नाही किंवा माझ्या विरोधीच आहे. तर अशा पद्धतीचे विचार आपल्या मनात नकारात्मकरित्या येत असतात. म्हणजे रागाची, द्वेषाची भावना ही आपल्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याविषयी निर्माण होते. मित्रांनो, असेच द्वेषाचे विचार आपल्या मनामध्ये घर करत असतात. म्हणजे आतापर्यंत मैत्रीचे विचार होते, पण लगेच काही वेळनंतर ते विरुद्ध झाले. म्हणजेच आपली आवडणारी मित्रमंडळीच ही आता आपल्याला नकोशी झाली. मित्रांनो, विचार तर दुसऱ्यांचे आहे, आपले विचार नाही आहे. पण दुसऱ्यांच्या विचारामुळे आपल्या विचारात, आधीच्या विचारात बदल झालेला आहे. मैत्रीचे विचार होते ते नकारात्मक विरोधी विचार निर्माण झालेले आहे. मित्रांनो, एक घर दुसऱ्या घराला लागून आहे, पण मधातली जी भिंत आहे त्यामुळे दुसऱ्या घरातील जे पाणी आहे, पाऊस आहे, हवा आहे, तर ही हवा त्या मधातल्या भिंतीमुळे आपल्या घरात शिरत नाही. मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपले विचारसुद्धा सशक्त असायला पाहिजे, स्ट्रॉंग असायला पाहिजे. मनाची अशी एकदम चांगली भिंत आपण तयार करायला पाहिजे, स्ट्रॉंग भिंत आपण तयार करायला पाहिजे, ज्यामुळे दुसऱ्यांचे कितीही विरोधी विचार आपल्या मनामध्ये निर्माण झाले तरीसुद्धा आपल्या आधीच्या विचारात, चांगल्या विचारात बदल होता कामा नये. म्हणजेच आपली मैत्रीची भावना, आपल्या चांगल्या विचाराची भावना सदोदित दुसऱ्यांविषयी ही नेहमी चांगलीच राहायला पाहिजे, चांगलीच असायला पाहिजे. जीवनाला अशाच पद्धतीने बघणे आपण शिकलो पाहिजे. आपण हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.